मंडळी, सध्या नवरात्रीचे दिवस सुरू आहे आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये उपवासाला खूप महत्त्व आहे. या दिवसामध्ये आपण धान्य खात नाही, शुद्ध सात्विक आहारावर आपण लक्ष देतो. परिणामी राजगिरा पीठ उपवासाच्या दिवसांसाठी एक लोकप्रिय आणि पौष्टिक पदार्थ आहे. त्याला अमरनाथ किंवा रामदाना असंही म्हणतात. ते केवळ स्वादिष्टच नाही तर आरोग्यासाठी सुद्धा वरदान आहे. राजगिरा पीठ हे आपल्या खाण्यासाठी किती महत्त्वाचं आहे, त्याचे फायदे काय तुम्हाला सांगते. नंबर एक, प्रथिनांचा समृद्ध स्रोत. राजगिरा पीठ हे प्रथिनांचा एक उत्कृष्ट स्रोत आहे, जे उपवास करताना ऊर्जा आणि स्नायूंची ताकद राखण्यासाठी आवश्यक आहे. इतर धान्याच्या तुलनेमध्ये त्यात अमिनो ॲसिड लायसिनचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे प्रथिनांचा संपूर्ण स्रोत यामध्ये आपल्याला मिळतो. शाकाहारी आणि प्रथिनांची कमतरता यामुळे देखील भरून निघते. फायबर देखील उपवास करताना पचनाच्या समस्या सामान्य आहेत. राजगिराच्या पिठामध्ये भरपूर फायबर आहे, त्यामुळे पचनक्रिया अगदी सुरळीत होते आणि फायबरयुक्त पदार्थ खाल्ल्याने पोट जास्त काळ भरलेलं वाटतं आणि त्यामुळे तुम्ही इतर काहीही खात नाही. नंबर तीन, ग्लुटेन मुक्त पर्याय. राजगिराचं पीठ हे ग्लुटेन मुक्त आहे, ज्यामुळे ग्लुटेनची अलर्जी असलेल्या किंवा सेलियाक रोगाने ग्रस्त असलेल्यांसाठी हे एक उत्तम पर्याय आहे. गव्हाच्या पिठाचा हा एक निरोगी आणि सुरक्षित पर्याय आहे. सूक्ष्म पोषक घटकांचं पॉवर हाऊस. राजगिरा पीठ कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह आणि फॉस्फरस यासारख्या आवश्यक खनिजांनी समृद्ध आहे. कॅल्शियम हाडं आणि दात मजबूत करतं, तर लोह रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी राखायला मदत करतं. त्यामुळे उपवास करताना कमकुवतपणा टाळला जातो. कोलेस्ट्रॉल कमी करतं. काही संशोधनातून असं दिसून आलंय की राजगिऱ्यातील काही घटक असे आहेत जे आपल्या शरीरामध्ये एल डी एल कोलेस्ट्रॉलची जी पातळी आहे ती कमी करायला मदत करू शकतात. यामुळे हृदयाचं आरोग्य सुधारतं आणि हृदय रोगाचा धोका देखील कमी होतो. यानंतर अँटीऑक्सिडंट गुणधर्म. राजगिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करतात आणि पेशींचं नुकसान होण्यापासून आपलं संरक्षण करतात. शरीराला मुक्त रेडिकल्स पासून संरक्षण देतात आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. नंबर सात आहे की राजगिऱ्याच्या पिठामुळे तुम्ही तुमचं वजन संतुलित ठेवू शकता. त्यात उच्च फायबर आणि प्रथिन असल्यामुळे राजगिरा पीठ भूक नियंत्रित करते. ते तुम्हाला पोटभर ठेवतं आणि तुम्हाला जास्त कॅलरीज घेण्यापासून रोखतं. म्हणूनच उपवास करताना तुम्हाला वजनही कमी करायचं असेल तर राजगिऱ्याचं पीठ तुम्ही नक्कीच खाऊ शकता. राजगिऱ्याच्या पिठाचे मुख्य आरोग्य फायदे म्हणजे वजन कमी करायला मदत, हाडांचं आरोग्य सुधारतं, पचनाला मदत होते, कर्करोगापासून संरक्षण, हृदयाचं आरोग्य वाढतं, रक्तातील साखर नियंत्रित होते आणि झोपेची समस्या दूर होते. त्याचबरोबर आपल्या स्नायूंना देखील ताकद मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचं आपली त्वचा देखील चकचकीत होते, आपल्या त्वचेचा पोत सुधारतो. त्यामुळे नवरात्रामध्ये जर तुमचे उपवास सुरू असतील आणि अजूनही राजगिऱ्यापासून तयार होणाऱ्या रेसिपीज तुम्ही ट्राय केल्या नसतील तर त्या रेसिपीज तुम्ही नक्की ट्राय करा. राजगिऱ्याचा लाडू किंवा राजगिऱ्याची पुरी, राजगिऱ्याचं घावण असे अनेक पदार्थ यूट्यूबवर अवेलेबल आहेत. या रेसिपीज तुम्ही ट्राय करा आणि उपवासासोबत तुमच्या शरीराची सुद्धा तुम्ही छानपैकी काळजी घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.